सार्थ श्री दासबोध दशक 15 समास दुसरा निस्पृह व्याप. श्रीराम पृथ्वीमध्ये मानवी शरीरे उदंड दाटली लहान थोरे पालटती मनोविकारे क्षणक्षणा. जितुक्या मूर्ती तितुक्याच प्रकृती सारख्या नसती आदिअंती नेमची नाही पहावे किती काय म्हणोनी. किती एक म्लेंछ होऊन गेले, किती एक फिरंगणा ताटले, देशभावाने रुधिले किती एक. मराठ देश थोडा उरला राजकारणे लोक रुधिला अवकाश नाही जेवायला उदंड कामे. किती एक युद्ध प्रसंगी गुंतले तेणे गुणे उन्मत्त झाले रात्रंदिवस करू लागले युद्ध चर्चा. उदिम्यास व्यासंग लागला अवकाश नाही सा झाला अवघा पोटधंदाच लागला निरंतर. षडदर्शने नाना मते पाषांडे वाढली बहुते पृथ्वीमध्ये जेथ तेथे उपदेश. स्मार्थी आणि वैष्णवी उरली सुरली नेली आघवी ऐसी पाहता गथा गोवी उदंड झाली. किती एक कामनेचे भक्त ठाई ठाई झाले आसक्त युक्त अथवा युक्त पाहतो कोण. या गलबल्यामध्ये गलबला कोणी कोणी वाढविला यास देखो शकेनासा झाला दैविक लोक. त्याही मध्ये हरिकीर्तन तेथे ओढले किती एक जन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान कोण पाहे. या कारणे ज्ञान दुर्लभ पुण्ये घडे अलभ्य लाभ विचारवंता सुलभ सकळ काही. विचार कळला सांगता नये उदंड येती अंतराये उपाय योजिता उपाये आडवे. त्याही मध्ये तो तीक्ष्ण रिकामा जाऊने दीक्षण धूर्त तार्किक विचक्षण सकळा माय. नाना जिनस उदंड पाठ तदो लागला गडगडाट अव्हाटची केली वाट सामर्थ्य बळे. प्रबोध शक्तीची अनंत द्वारे जाणे सकळांची अंतरे निरूपणे तदनंतरे चटक लागे. मते मतांतरे सकट प्रत्यय बोलो न करी सपाट दंडक सांडून नीट वेधी जना. नेमके भेदके वचने अखंड पाहे प्रसंगमाने उदास वृत्तीच्या गुमाने उठोन जाते. प्रत्यय बोलोन उठोन गेला चटक लागली लोकांना नाना मार्ग सांडून तयाला शरणे. परितो कोठे आढळे ना कोणे स्थळी सापडे ना वेश पाहता ही नदीना सारिखा दिसे. उदंड करी गुप्तरूपे विकार्या सारिखा स्वरूपे तेथे यशकीर्ती प्रतापे सीमा सांडिली. ठाई ठाई भजन लावी आपण तेथून चुकावी षट संमतांची गोवी लागोच नेदी.
खनाळामध्ये जाऊन राहे तेथे कोणीच न पाहे सर्वत्राची चिंता वाहे सर्व काळ. अवघड स्थळी कठीण लोक तेथे राहणे नेमक सृष्टीमध्ये सकळ लोक धुंडित तेथे कोणाचे चालेना अनुमात्र अनुमानेना कट्ट घालीन राजकारणा लोकला. लोकी लोक वाढविले तेणे अमर्याद झाले भूमंडळी सत्ता झाले गुप्तरूप. ठाई ठाई उदंड ताबे मनुष्य मात्र तितुके झोंबे चहुकडे उदंड तांबे परमार्थ बुद्धी. उपासनेचा गजर स्थळोस्थळू थोर थोर प्रत्ययाने प्राणी मात्र सोडविले. ऐसे कैवाडे उदंड जाणे तेणे लोकोती शहाणे जेथे तेथे प्रत्यय बाणे प्राणी मात्रास. ऐसी कीर्ती करून जावे तरी संसारास यावे दास म्हणे स्वभावे संकेते बोले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह व्याप नाम समास दुसरा. श्रीराम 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 श्रीराम.